तुम्हाला ही पोळी भाजी खाऊन कंटाळा आला आहे का? तर हा राईस एकदा नक्की बनवून बघा. अगदी कमी वेळेत तयार होणार आहे. जास्त भांड्यांचा पसारा न करता एकाच भांड्यामध्ये आपण हा राईस बनवणार आहोत, जो बनवायला खूप सोपा आहे आणि एकदम मोकळा मोकळा असा राईस होतो. तर एकदा नक्की बनवून बघा. तर यासाठी बघा इथे मी घेतलेला आहे बासमती तांदूळ, किंवा तुम्ही रो रेग्युलर जे तांदूळ वापरता तेही घेऊ शकता. तर इथे आपण जुना जो बासमती तांदूळ असतो तो घ्यायचा, त्यामुळे काय होतो जो राईस असतो एकदम मोकळा मोकळा होतो. तर इथे मी दीड कप राईस घेतलेला आहे. आता हा स्वच्छ आपण धुवून घेऊया. तर दोन तीन वेळा मी याला धुवून घेते आणि यानंतर आपण यामध्ये पाणी घालून याला असंच थोडा वेळ भिजत ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण पुढची कृती करून घेऊया, म्हणजे तांदूळ आपला व्यवस्थित भिजला जाईल. तर इथे बघा मी काही भाज्या घेतलेल्या आहेत, मिक्स मटार, बटाटा, गाजर. आता तुम्हाला जे भाज्या आवडत असतील आणि तुमच्याकडे ज्या उपलब्ध असतील त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. आता गॅसवरती एक पॅन ठेवला आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घेतले. त्यानंतर इथे मी थोडेसे काजू घेतलेले आहेत, ज्या मी इथे वापरणार आहे वरून डेकोरेशनसाठी. तर तुम्हाला आवडत असेल काजू तर घाला, नाही घातला तरी चालेल. तर काजू हलक्याशा भाजून घेते राईसमध्ये. थोडा काजू घातले ना की चवीलाही खूप छान लागतात. तर आपल्याला हे काजू हे जास्त लालसर करायचे नाहीत, हलकासा असा कलर येईपर्यंत या भाजून घ्यायच्या आहेत. तर काजू मी काढून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे त्याच तेलामध्ये आपण घेणार आहोत दोन मोठा मध्यम अशा आकाराचे चिरलेले कांदे. तर इथे आपण काही खडे मसाल्यांचा वगैरे वापर करणार नाही आहोत. झटपट कमी साहित्यामध्ये आपण ही बिर्याणी राईस बनवणार आहोत. त्यासाठी आधी घरामध्ये जे साहित्य उपलब्ध असतं त्यापासून तुम्ही झटपट असे हे राईस बनवू शकता. कधी कधी काय होतं, पोळी भाजी डाळ आमटी वगैरे खाऊन कंटाळा येतो आणि काहीतरी झटपट असं काहीतरी खावंसं वाटतं, त्यावेळेस तुम्ही हा राईस बनवू शकता. तर ता कांदा बघा आपला थोडासा हलकासा गुलाबीसं रंगावरती आलेला आहे. थोडा अजून याला आपण भाजून घेणार आहोत. तोपर्यंत काय करायचं, यामध्ये या स्टेजला घालायचं आहे आलं लसूण पेस्ट. तर एक मोठा चमचा मी आलं लसूण पेस्ट घालते, म्हणजे कांद्याबरोबर तीही चांगली भाजली जाईल. तर आलं लसूण पेस्ट आपल्याला लक्षात ठेवा, व्यवस्थित भाजली गेली तर आपल्या राईसला टेस्टही खूप छान येते. आणि गॅस इथे मीडियमवरतीच ठेवायचा आहे. तर आता कांदाही आणि आलं लसूणही चांगलं आपलं भाजलं गेलेलं आहे, बघू शकता त्याचा प कलरही खूप बदली झालेला आहे. इतपतच आपल्याला हा कलर बदला करायचा आहे, जास्त लालसर किंवा काळसर असं करायचं नाही आहे. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे. तर टोमॅटोही तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण मी ज्या पद्धतीने तुम्हाला राईस बनवायला सांगते त्या पद्धतीने जर तुम्ही बनवलात ना तर खरंच खूप छान लागतो चवीला. तर टोमॅटोही हलकासा आपला बघा सॉफ्ट झालेला आहे.
तर टोमॅटो आपला व्यवस्थित परतला गेल्यानंतर यामध्ये आपण हलके फुलके मसाले घालणार आहोत. यामध्ये अगदी पाव चमचा किंवा थोडीशी अर्धा चमचा एवढे हळद घालायची, जास्त नाही. आणि एक मोठा चमचा भरून मी लाल मिरची पावडर घालते. आता तुम्हाला तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही लाल मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. एक चमचा धने पावडर घालते. आता तुम्हाला जिरा पावडर आवडत असेल तर जिरा पावडरही घालू शकता. एक चमचा इथे मी बिर्याणी मसाला घालते. बिर्याणी मसाला नसेल तर मग गरम मसालाही तुम्ही अर्धा चमचा घालू शकता. आता हे मसाले हलके फुलके घातल्यानंतर आपण हे सर्व व्यवस्थित ते कांद्याबरोबर थोडासा हलकासा परतून घेणार आहोत. जास्त वेळ नाही तर मसाले खालून जळू शकतात. तर मसाले बघा मस्त आपले परतले गेल्यानंतर आपल्या राईसला अजून छान टेस्ट येण्यासाठी यामध्ये मी घालते तूप. तर दोन चमचे इथे मी तूप घालते. तुपाऐवजी तुम्ही बटरही घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालेल. पण काय होतं, जेव्हा आपण काहीतरी चटपटीत असं खायचं आहे आणि ते जास्तीत जास्त चविष्ट कसं होईल यासाठी आपण प्रयत्न करत असतो कमी वेळात, त्यामुळे मी इथे तूप घातलेलं आहे. तर तूप घातल्यानंतर बघा मस्त कलरही खूप छान सुटलेला आणि चवीलाही राईस खूप छान लागतो. आता तुपाऐवजी तुम्ही बटरही वापरू शकता. तर यावेळी आपण इथे घालणार आहोत भाज्या. तर भाज्या आपण कच्च्याच वापरलेल्या आहेत, त्यामुळे याला आपल्याला थोडा वेळ शिजवून घ्यायचा आहे. तर सर्व व्यवस्थित मसाल्यांमध्ये परतून घ्यायचे. तर इथे तुम्ही बीन्स घालू शकता, फ्लावर घालू शकता. भाज्या तुम्हाला ज्या आवडतात आणि ज्या खाव्याशा वाटतात त्या असतील तुमच्याकडे उपलब्ध असतील घरामध्ये त्या तुम्ही इथे वापरू शकता. असं नाही की मी इथे गाजर, मटार, बटाटा घातला आहे म्हणून तुम्ही तेच घातलं पाहिजे. आता इथे पाणी घालायचं आहे. आता आपण तांदूळ किती घेतला आहे, दीड कप, तर त्याचे आपल्याला डबल घालायचे म्हणजे तीन कप. तर स पण सध्या आपण इथे एकच कप पाणी घालणार आहोत आणि या भाज्या थोड्या शिजवून घेणार आहोत. जर काय होतं, आपण भाज्यांबरोबरच आता जर राईस घातला ना तर भाज्या कच्च्या राहतात, शिजत नाही. त्यामुळे आधी आपण पाच मिनटं भाज्या वाफवून घेऊया, शिजल्या हलक्या का नंतर आपण राईस घालूया. आणि त्यासाठी आधी आपण एक कप पाणी ओतलेलं आहे यामध्ये. आता यामध्ये चवीनुसार घालूया मीठ आणि परत मिक्स करून याला ना आपण पाच मिनटं वाफवून घेऊया, म्हणजे बटाटा वगैरे ही व्यवस्थित शिजला जाईल. आणि जेव्हा आपण राईस खाऊ त्या भाज्या आपल्याला कच्च्या लागणार नाही. त्यामुळे आधी तुम्ही तांदूळ घालण्याची काही करू नका, त्याला बटाट्यांना थोडा वेळ वाफवून घेऊया पाच मिनटं. कवर करून आपण भाज्या वाफवून घेऊया. तर पाच मिनटं झालेली आहेत, भाज्याही आपल्या छान अशा शिजल्या गेलेल्या आहेत. तर बघू शकता मस्त असा सुगंध सुटला आहे आणि बटाटाही चांगला शिजला गेलेला आहे. बटाटा शिजला की वाटाणे तर पटकन शिजतात मटार. आता इथे आपण एक कप पहिला पाणी घातलेलं, आता दोन कप पाणी अजून घालणार आहोत, कारण तांदळाच्या डबल आपण पाणी घेणार असतो, त्यामुळे दीड कप राईससाठी आपण तीन कप पाणी घालणार आहोत. आता पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे, त्यानंतरच आपण यामध्ये राईस घालणार आहोत. तर व्यवस्थित उकळी आल्यानंतरच राईस घाला, थंड पाण्यामध्ये राईस घालू नका.
तर बघा आता उकळी आल्यानंतर मी राईस घातलेला आहे. आता काय होतं, आपण राईस घातल्यानंतर परत पाण्याचं जे टेम्परेचर असेल हल कमी होतं, त्यामुळे परत याला हाय फ्लेमवरती एक चांगली वाफ येऊ द्या, म्हणजे उकळ येऊ द्या. त्यानंतर मीडियमवरती करून आपण ह्या राईसला चांगलं शिजवून घेणार आहोत. तर हे पाण्याचं प्रमाण जर तुमचं परफेक्ट असेल तर राईस एकदम मोकळा मोकळा होतो. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया, आवडत असेल तर घाला कोथिंबीर. तर गॅस एकदम फास्ट केलेला आहे आणि आपण याला एक उकळी काढून घेऊया. उकळी आल्यानंतर गॅस एकदम मध्यमवरती ठेवून आपण याला शिजवतो, जोपर्यंत पाणी आटत नाही तोपर्यंत शिजू द्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित आपला जो राईस शिजला जातो. तर मध्ये मध्ये हलकं हलकं मिक्स करत राहायचं, यामुळे काय होतं सर्व राईस एकसमान शिजला जातो. बघू शकता कलरही खूप सुंदर आलेला आहे. एकाच पॅनमध्ये आपण ही रेसिपी केलेली आहे, त्यामुळे जास्त भांड्यांचा पसाराही होत नाही आणि तुम्ही झटपट असा हा राईस बनवू शकता. तर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता थोडं पाणी आटल्यानंतर याला कव्हर करून आपण पाच मिनटं एकदम मंद गॅसवरती वाफून घ्यायचं आहे. तर पाच मिनटानंतर बघू शकता पूर्ण राईस आपला तयार झालेला आहे, मस्त वाफला गेलेला आहे. तर चेक करून घेऊया. तर बघू शकता एकदम मोकळा मोकळा असा आपला राईस तयार झालेला आहे. झटपट असा राईस तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तुमच्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा, म्हणजे त्यांनाही या रेसिपीचा आनंद घेता येईल.